Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा ओसरलेला आहे. मात्र नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी चाळीस फूट सात इंचांवर पोहोचली आहे. धोका पातळी त्रेचाळीस फूट इतकी आहे. सध्या पंचगंगा नदी ही इशारा पातळीवरून वाहते आहे. प्रशासनानं नदीकाठच्या लोकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या आहेत. नदीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढत असल्यानंच नदीचं पाणी आजूबाजूला शेतांमध्ये, आजूबाजूच्या परिसरात शिरण्यास सुरुवात झाली. जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. पन्हाळा तालुक्यातील कासारी नदीचं पाणी देखील रस्त्यावर आलंय. त्यामुळे देवठाणे कसबा ठाणे रोड बंद झालेला आहे. त्यासोबतच माझगाव पोर्ले वाहतूकही ठप्प आहे. तर Kolhapur मध्ये पावसाचा जोर ओसरलेला आहे. मात्र नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळे अनेक भागांमध्ये अद्यापही जलमय ते संपूर्ण भाग झालेले आहेत. तर नदी पात्राबाहेर गेली आहे, त्यामुळे आजूबाजूच्या शेतांमध्ये पाणी शिरलेलं आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur च्या पंचगंगा नदीची वाटचाल धोका पातळीकडे सुरू आहे. आपण पाहतोय पंचगंगा नदीची जी पाणी पातळी आहे ते चाळीस फूट नऊ इंचावर पोहोचलेली आहे आणि जी धोका पातळी आहे ती त्रेचाळीस आहे. एकूणच आपण पाहतोय की सध्या पंचगंगा नदी आपण पाहतोय की इशारा पातळीवरून वाहत आहे, त्यामुळं प्रशासन अलर्ट झालेलं आहे आणि त्याचबरोबर अनेक नदीकाठच्या गावांना सतर्क राहून सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. एकूणच आपण पाहतो की जवळपास अठ्ठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्याचबरोबर अनेक मार्गावर आता पाहतोय की पाणी आलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणची वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. एकूणच आपण पाहतो की पश्चिम भागात म्हणजेच घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होता होत असताना दिसते. काल Kolhapur जिल्ह्यामध्ये एकूणच आपण पाहतो की पावसाचा जोर कमी होता, पण पाणलोट क्षेत्रामध्ये जी संततधार होती त्याच्यामुळे पाण्याला मोठ्या प्रमाणात फुगवटा निर्माण झालेला आहे. हे जे पाणी आहे पुढे जाऊन अलमट्टी धरण जे कर्नाटकात आहे त्या ठिकाणी जातं, त्या ठिकाणचा विसर्ग जो आहे तो सध्या दोन लाख क्युसेक्स करण्यात आलेला आहे, पण तो विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवावा अशा प्रकारची मागणी केली जाते. त्यामुळे प्रशासन कर्नाटकमधल्या प्रशासनाची संपर्कात आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील सांगितलेलं आहे की पूर परिस्थिती उद्भवू नये याची आम्ही पूर्णतः खबरदारी घेत आहोत. पण दुसरीकडे मात्र पंचगंगा नदीची पाणी पातळी असते किंवा वारणा नदीची पाणी पातळी आता मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते, त्यामुळे एक चिंतेची बाब म्हणावी लागेल. सध्या तरी कोणत्या प्रकारची अडचण येताना दिसत नाहीये, पण पाऊस अशाच पद्धतीनं कोसळत राहिला तर मात्र पंचगंगा नदी धोका पातळी ओलांडून अडचणी यायला सुरुवात होईल असं म्हणता येईल. त्यामुळे मृत्यूंचा प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.